म्हणजे संविधान ज्यांनी लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या समाजाचे त्या समाजासाठी त्यांनी लिहिलं अशी एक वदंता कायमस्वरूपी आपल्याला ऐकायला मिळत असते. संविधान म्हणजे केवळ वकिलांच्यासाठीचं म्हणून ते पुस्तक मार्गदर्शक स्वरूपातलं आहे असं सुद्धा त्याच्याबद्दलचा एक गैरसमज लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. संविधान म्हणजे राज्यकर्त्यांच्यासाठी मार्गदर्शन असणारी असणारा एक ग्रंथ आहे असं सुद्धा आपल्याला ठिकठिकाणी ऐकायला मिळतं. संविधान म्हणजे कायद्याचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक महत्त्वाचा ग्रंथ म्हणून सुद्धा अशी एक चुकीची समजूत समाजामध्ये या लोकांनी जाणीवपूर्वक प्रेरित केलेली आहे. तर चुलीपुढं काम करणाऱ्या गृहिणीला तिच्यावरती जेव्हा अन्याय होतो, अत्याचार होतो किंवा तिच्या बाबतीमध्ये जे काही समस्या निर्माण होतात त्या आर्थिक स्वरूपाच्या असतील, कौटुंबिक स्वरूपाच्या असतील, सामाजिक स्वरूपाच्या असतील, त्या सगळ्यांचा निपटारा करणारं अखेरचं शस्त्र काय आहे तिच्यासमोर, तर ते संविधान आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या देशामध्ये पहिला आम्ही बसवला. ज्या दरम्यान पहिलं संमेलन झालं त्यावेळी जे सांस्कृतिक मंत्री होते तेच त्या देशाचे राष्ट्रपती झाले होते आणि त्यांच्याच हस्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं तिथं ओपनिंग झालं. छत्रपती शिवाजी महाराजांना मुळात महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आपला गुरु मानलेला आहे आणि फु महात्मा फुलेंना बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलेलं. ही जी एक चैन आहे ती चैन ह्या स येणाऱ्या पिढीच्या समोर जर आत्ता आपल्याला उभी नाही करता आली तर काळ आपल्याला कधीच क्षमा करणार नाही. मधल्या काळामध्ये ज्यावेळेस अमेरिकेमध्ये एक पेच निर्माण झालेला होता आणि समसमान एका उमे म्हणजे उमेदवार दोन उमेदवार राष्ट्रपतीची निवडणूक लढवत असताना समसमान मतं पडली, त्यावेळी अमेरिकेच्या पुढे एक पेच निर्माण झाला आणि तो पेच नेमका असा सोडवायचा कसा अशी जेव्हा भूमिका निर्माण झाली त्यावेळी जगभरातल्या संविधानाचा अभ्यास करत असताना भारतामधल्या संविधानामध्ये याची तरतूद काय आहे असे अमेरिकन प्रशासनाने जेव्हा अभ्यास केला त्यावेळी त्यांना असं लक्षात आलं की अशा काळामध्ये तिथला जो सभापती आहे तो निर्णायक मत कुठे ना कुठे देत असतो. ते मत अमेरिकेनं स्वीकारलं आणि तो पेच सोडवलेला होता. म्हणजे संविधान हे केवळ भारतामध्ये काम करते असं नाही, जगभरातल्या ज्यावेळेस अशा काही कॉम्प्लिकेट कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात त्यावेळी भारतीय संविधान त्यांना निश्चितपणानं मार्गदर्शन करतं.
महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या आणि घडलेल्या अनेक महापुरुषांचे कार्य केवळ देशाला नव्हे तर संपूर्ण जगाला मार्गदर्शक असेच आहे. समाजाला समतेची वाट दाखवणाऱ्या महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ गेल्या पंधरा वर्षाहून अधिक काळ काम करत आहे. भोर तालुक्यासारख्या दुर्गम आणि डोंगरी भागात समविचारी तरुणांनी एकत्र येत ही चळवळ उभारली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रोहिदास जाधव सर यांच्याशी खास बातचीत.
नमस्कार, मी सागर कांबळे, फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळाचा उपाध्यक्ष आहे.
नमस्कार, मी राहुल गायकवाड, फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळाचा अध्यक्ष आहे, भोर तालुका.
गेल्या पंधरा वर्षांपासून फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ ही संस्था काम करते. संस्थेच्या शीर्षकामध्येच तिचं ध्येय आणि उद्दिष्ट लपलेलं आहे की बाबासाहेब आणि फुले शाहू आंबेडकर यांचा विचारांचं प्रचार प्रसार करणं, तो प्रचार प्रसार हा सर्व मानवजातीला कसा अनुकूल आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, समान न्याय आणि सामाजिक न्याय आणि विज्ञानवादी दृष्टी ही केवळ महाराष्ट्रापुरती, भारतापुरती मर्यादित नाही, तर जगपा जगाच्या पातळीवरती मानवतावादी दृष्टिकोनातून या महात्म्यांनी हे महत्त्वाची मूल्य दिलेली आहेत. ती मूल्य सर्वदूर पसरावीत, त्याचा प्रचार प्रसार व्हावा याच्यासाठी म्हणून केवळ या संस्थेला या पद्धतीनं आम्ही नामाभिधान दिलं आणि त्याच्या माध्यमातून ह्या प्रचाराचं प्रसाराचं काम करतो आहे. हा प्रचार प्रसार हा केवळ एका जातीपुरता, एका धर्मापुरता असा मर्यादित नाही, तर अखिल मानवजातीला प्रेरक, प्रेरणा देणारा आणि मानवी जीवनाचं अस्तित्व अधोरेखित करणारा आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही ही गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून हे काम करतो आहोत. तर या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम घेतो आहे आणि त्याचा प्रचार प्रसार जगाच्या पातळीवरती व्हावा अशी एक आमची भूमिका होती. आणि मग या माध्यमातून आम्ही सुरुवातीला मासिक धम्मवंदनेचा कार्यक्रम आयोजित केला. त्याच्यामध्ये संपूर्ण तालुका, भोर तालुका आणि भोर तालुक्याच्या कार्यक्रमाची ही सगळी रूपरेखा बघितल्यानंतर शेजारचे जे तालुके आहेत ते पण आम्हाला जॉईन झाले. त्यामध्ये वेल्हा तालुका होता, पुरंदर तालुका आहे, खंडाळा तालुका आहे, वाई तालुका, फलटण अशा वेगवेगळ्या तालुक्यातले लोक इथं समाविष्ट व्हायला लागले, कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला लागले. आणि त्यांना पण असं वाटायला लागलं की बाबा आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा या पद्धतीचं काम होणं अपेक्षित आहे. त्यांनीही त्यांच्या तालुक्यामध्ये या सगळ्या कामाची रूपरेखा तयार केली, त्या कार्यक्रमाला त्यांनी उचलून धरलं आणि तिथं ते कार्यक्रम त्यांनी राबवत गेले. त्यानिमित्तानं काय झालं तर हे सगळे तालुके आमच्याशी जोडले गेले आणि याच्या माध्यमातून मग पुढच्या काळामध्ये वेगवेगळी फुले शाहू आंबेडकर विचार संमेलनं ही आम्ही भोर तालुक्यामध्ये उभी केलीत. नुसते भोरमध्ये नाही तर मग त्याचा आवाका हा देशपातळीवरती गेला, तो म वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये गेला आणि त्याला एक स व्यापक स्वरूपातलं एक त्याला आयाम निर्माण झाला. आणि आज जगाच्या पातळीवरती फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळाने घेतलेली विविध संमेलनं, जी विचारांची संमेलनं आहेत, ती संमेलनं सर्वदूरपर्यंत पोचवता आली आम्हाला. मला आनंद वाटेल की <clears throat> जगाच्या पातळीवरती सर्वप्रथम काम करत असताना आम्ही मॉरिशसमध्ये पहिलं संमेलन घेतलं. मॉरिशसमध्ये डॉक्टर बिदनाबा हे महात्मा गांधी इन्स्टिट्यूटचे चीफ होते आणि ते आमचे मित्र होते. त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक निमंत्रण मिळालं की बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारांचं संमेलन हे इथं व्हायला पाहिजे, अपेक्षित आहे. त्याचं कारण असं की हा देश गुलामांचा आहे पूर्वीचा जगभरातले गुलाम तिथं त्या त्या सत्ताधीशांनी घेऊन गेले आणि गुलामगिरीच्या मुक्ततेपासून बाबासाहेबांनी जे काम केलं ते जगभरातल्या लोकांना प्रेरणादायी आहे. आणि त्याची एक भूमिका डॉक्टर बिदन आभा यांनी आमच्याशी चर्चा करताना मांडली. तो विषय आम्हाला पटल्यानंतर आम्ही तिथं गेलो आणि महात्मा गांधी इन्स्टिट्यूटमध्ये हे पहिलं संमेलन जगाच्या पातळीवरचं संस्थेचं हे मॉरिशसमध्ये झालं. मॉरिशसमध्ये ते संमेलन होत असताना अत्यंत महत्त्वाचा भाग असा की तिथल्या संमेलनाच्या ओपनिंगसाठी त्या देशाचे सांस्कृतिक मंत्री उपस्थित होते आणि त्यांच्यापुढे आम्ही एक प्रस्ताव दिला की इथे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होणं अपेक्षित आहे, कारण बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन जर या देशातल्या लोकांना, पददलितांना, गुलामी जीवन जगणाऱ्या आणि अलीकडच्या काळामध्ये समृद्धीकडे निघालेल्या या लोकांना एक चांगली प्रेरणा मिळेल, याच्या अनुषंगानं बाबासाहेबांचं जे विशेषत्व आहे ते अर्थात त्यांना माहिती पण होतं, पण आम्ही आणखीन थोडंसं ठळक केलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी होकार दिला. ते सांस्कृतिक खात्याचे मंत्री होते. तत्काळ होकार दिल्यानंतर आम्ही पुढच्या भागामध्ये पुढच्याच वर्षामध्ये ते पुतळा बसवण्याचं आमचा मानस होता, परंतु कोरोनाचा तो काळ निर्माण झाला आणि दोन वर्ष थोडासा विलंब झाला. पण पुढे दोन हजार बावीसमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या देशामध्ये पहिला आम्ही बसवला. ज्या दरम्यान पहिलं संमेलन झालं त्यावेळी जे सांस्कृतिक मंत्री होते तेच त्या देशाचे राष्ट्रपती झाले होते आणि त्यांच्याच हस्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं तिथं ओपनिंग झालं. ते ओपनिंग होत असताना किंवा बाबासाहेबांच्या त्या पुतळ्याचं अनावरण होत असताना आपल्याही देशातून सामाजिक न्याय खात्याचे मंत्री सन्माननीय रामदासजी आठवले, त्याच्यानंतर माजी कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्याचे डॉक्टर नितीन राऊत, महापौर पुण्याचे डॉक्टर सिद्धार्थ धेंडे आणि बरेचसे काही विचारवंत मंडळी, डॉ म्हणजे उत्तम कांबळे वगैरे असे जे साहित्यिक होते ते सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहिले. एक सत्तर ऐंशी लोकांचा ग्रुप त्यामध्ये उपस्थित होता आणि राष्ट्रपती एवढे भारावून गेले बाबासाहेबांचा पुतळाचं अनावरण केल्यानंतर, तर त्यांच्याकडे आम्ही त्यावेळी एक डिमांड केली की इथं नुसतं बाबासाहेबांचा पुतळा उभारून काय भागणार नाही, तर याच्या पाठीमागची जी काही महत्त्वाची प्रेरणा असू शकते त्या देशाला मिळेल, त्याच्यासाठी तुम्ही एक खरं तर इथे बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभं केलं पाहिजे, संशोधन केंद्र उभं केलं पाहिजे. तर त्यांनी त्या त्याचवेळी तत्काळ मान्यता दिली की यस, आम्ही तुम्हाला साधारणपणे स पाच एकराची जागा आत्ता अलाउड करतो आणि या ठिकाणी तुम्हाला त्या पद्धतीचं काम उभं करता येईल. आणि त्यांनी आपल्याला एक पाच एकराची जागा आता दिलेली आहे आणि त्या पाच एकराच्या जागेत भविष्यकाळामध्ये आपल्या संस्थेच्या वतीनं एक व्यापक स्वरूपातलं बाबासाहेब आंबेडकर स्मारक जागतिक स्तरावरचं आणि संशोधन केंद्र त्या देशामध्ये उभं राहील. हा पहिला भाग झाला. म्हणजे या देशातला मॉरिशसमधला हा असा आनंदाचा, अवर्णनीय, आपल्या सगळ्या जगाला, देशाला ललामभूत ठरेल अशा पद्धतीचा हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवला. दुसरं संमेलन आमचं मलेशियामध्ये झालं. मलेशियामध्ये इंटर इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी आहे, त्या विद्यापीठामध्ये एक मुस्लिम कंट्री आहे ही. आणि इथे आम्हाला एक आनंद वाटतो की या विद्यापीठामध्ये आम्ही त्यांच्यासमोर एक विद्यापीठाच्या प्रशासनासमोर एक प्रस्ताव दिला की महात्मा ज्योत सावित्रीबाई फुलेंची जी विद्यार्थिनी होती फातिमा शेख यांचं या सभागृहाला, ज्या सभागृहामध्ये आमचं संमेलन झालं त्या सभागृहाला नाव द्यावं. त्यांनी ती तात्काळ मान्यता देऊन तत्क्षणी त्यांनी त्या सभागृहाला पण फातिमा शेख यांचं नाव दिलेलं आहे. ही एक चांगली अपॉर्च्युनिटी म्हणा किंवा ही एक उपलब्धी या निमित्तानं आम्हाला निर्माण झाली. नंतरच्या काळामध्ये आम्ही भूतानला संमेलन घेतलं, नंतरच्या काळामध्ये आम्ही दुबईमध्ये संमेलन घेतलं, पुढच्या काळामध्ये आम्ही श्रीलंकेमध्ये गेलो. श्रीलंकेमध्ये कॅलानिया युनिव्हर्सिटीमध्ये आमचं संमेलन झालं आणि तिथेसुद्धा आम्हाला या सगळ्या जागतिक प्रवाहामध्ये बाबासाहेबांचं जे काही योगदान होतं ते सांगत असताना तिथल्या रिद्धी विहारा एक प्रचंड मोठं विहार आहे तिथे, आणि त्या विहाराच्या प्रशासनासमोर एक प्रस्ताव दिला. प्रस्तावामध्ये सांगितलं की बाबा बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यापीठ बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्मारक इथं होणं अपेक्षित आहे, तुम्ही ते करावं आणि पुतळा पण बसवला पाहिजे, कारण बाबासाहेब आंबेडकर कोलंबोला जागतिक धम्म परिषदेमध्ये एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये गेलेले होते आणि त्या दरम्यान म्हणजे बाबासाहेबांनी धम्माबरोबरच जागतिक शांततेच्या दृष्टिकोनातून काय करता येईल याच्या संबंधातली एक भूमिका मांडलेली होती. मग बाबासाहेबांचे त्या भूमीला पाय लागलेले आहेत, अशा त्या देशामध्ये सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा होणं उपे अपेक्षित आहे, उचित आहे, अशी एक भूमिका ते मांडल्यानंतर त्यांना तो विषय सगळ्यांना पटला आणि त्या विद्यापीठातल्या त्या जे आम्हाला शिष्टमंडळ भेटायला आलं होतं त्या महाविहाराचं, तर त्यांनी तात्काळ मान्यता दिली. <clears throat> पुढच्या काळामध्ये आम्हाला त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यांच्याबरोबर संवाद साधत असताना त्यांनी जवळपास अर्धा एकराची जागा आजच्या घडीला आपल्या संस्थेकडं अलाउट केलेली आहे. ती जागा देत असताना त्यांना अपेक्षित आहे की तिथे बाबासाहेबांचा पुतळा उभा राहिला पाहिजे, जागतिक स्तरावरचं तिथे बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र उभं राहिलं पाहिजे, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व संदर्भ ग्रंथांची एक समृद्ध स्वरूपातली लायब्ररी, ग्रंथालय तिथं त्यांना अपेक्षित आहे. आणि त्यामध्ये आम्ही पुढाकार घेऊन आता मे दोन हजार पंचवीसमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा प पूर्णाकृती पुतळा या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. त्याचं काम सध्या चालू आहे. पहिल्या फेजमध्ये हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं ओपनिंग होईल आणि सेकंड फेजमध्ये जर्मनीची एक संस्था आहे, त्यांच्याबरोबर आमचं टायअप आहे, त्यांच्याबरोबर पुढच्या काळामध्ये त्या श्रीलंकेमधल्या त्या जागेवरती आम्हाला बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि त्यांची एक समृद्ध लायब्ररी या निमित्तानं उभी करता येणार आहे. तर ही एक सगळी संस्थेची अपॉर्च्युनिटी या निमित्तानं आम्हाला मिळते आहे. भविष्यकाळामध्ये आम्हाला म्यानमारमध्ये आणि कंबोडिया यांच्याबरोबर त्यांच्याकडनं सुद्धा निमंत्रणं आलेली आहेत, कारण तिथंसुद्धा बाबासाहेबांचा पुतळा उपयोग उभा करणं अशी तिथल्या काही संस्थांची डिमांड आहे आणि तीसुद्धा आमची संस्था लवकरच पूर्ण करेल अशी निश्चितपणानं आम्हाला यामध्ये खात्री आहे. अलीकडच्या काळामध्ये आंबेडकरी चळवळ ही थोडीशी शिथिल झालेली आहे. जागतिकीकरणाच्या रेट्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी या निमित्तानं तरुणांच्या हातामध्ये पडलेल्या आहेत, विशेषतः मोबाईल असेल किंवा तत्सम स्वरूपातल्या काही बाबी त्यांच्यासमोर येत आहेत, त्याच्यापासून त्याच्यामुळं आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी विचार आणि चिकित्सक स्वरूपाचा जो काही सामाजिक स्वरूपाचा विचार आहे त्याच्यापासून थोडीशी डायव्हर्ट होताना दिसते आहे. बऱ्याचदा या गोष्टी केवळ डायव्हर्ट होण्यासाठी आलेत का काय असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो आणि जो तरुण अलीकडच्या काळामध्ये जो जास्त एक्साईट होतो आहे तर त्याच्याही स म्हणजे त्याचंसुद्धा कारण ह्या सगळ्या अलीकडच्या काळामध्ये आलेल्या बाबी निर्माण झालेल्या आहेत, त्याच्या ते कारणीभूत असू शकतात. आता हे सगळं थांबवत असताना म्हणजे जर आपल्याला खऱ्या अर्थानं मानव उभा करायचा असेल, माणूस म्हणून जीवन जगण्यासाठी त्याला प्रेरणा प प्रवृत्त करायचं असेल तर ही जी विचारधारा आहे, जी भारतीय संविधानातून पुढे आलेली आहे, जी फुले शाहू आंबेडकरांनी दिलेली आहे, आम्ही ज्या भागामध्ये काम करतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार या मातीच्या कणाकणामध्ये रुजलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मुळात महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आपला गुरु मानलेला आहे आणि फु महात्मा फुलेंना बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलेले. ही जी एक चैन आहे ती चैन ह्या स येणाऱ्या पिढीच्या समोर जर आत्ता आपल्याला उभी नाही करता आली तर काळ आपल्याला कधीच क्षमा करणार नाही. त्याचं कारण असं की आता या जी आव्हानं निर्माण होत आहेत, वेगवेगळ्या वैज्ञानिक ज्या बाबी आपल्यासमोर येत आहेत, तर त्या विज्ञानाच्या गोष्टीमधल्या च्या बरोबरच ही जी एक सामाजिक स्वरूपाची जी काही बांधिलकी आहे ती बांधिलकीचे धडे या येणाऱ्या तरुण पिढीला देणं अपेक्षित आहे, हा विचार त्यांना देणं अपेक्षित आहे आणि ती संस्था गेल्या अनेक वर्षांपासून करते आहे. ती करण्याच्यासाठी म्हणून या आमच्या भागामधल्या ज्या विविध सामाजिक संघटना आहेत, ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, त्यांचं सहकार्य लाभतं आहे. या क्षेत्रामध्ये काम करत असताना जे आमचे वकील, डॉक्टर्स, पत्रकार मित्रबंधू भगिनी आहेत त्या सर्वांचं सहकार्य या निमित्तानं आम्ही घेतो आहोत, कारण त्यांचंसुद्धा एक ध्यास आहे की या सगळ्या पातळीवरती जर तरुण आपल्याला चांगल्या पद्धतीने नाही घडवता आला तर काळ आपल्याला माफ करणार नाही आणि ह्या सगळ्यांची एक एकात्म भावना अशी आम्ही बांधिलकी मानून करणाऱ्यांची एक सामाजिक स्वरूपातली त्यांची भावना निर्माण करून तरुणांच्या पुढे काही देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करतो आहे. या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांना जिथं अडवणूक होते आहे, त्यांची जिथं जिथं समस्या निर्माण होते आहे त्यांच्याही संदर्भातली समस्या जाणीवपूर्वक आम्ही त्याचा निचरा करून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये विचारिक वैचारिक प्रवाहामध्ये आणण्याचा कायम प्रयत्न करत असतो. त्यांच्यासाठी म्हणून दोन तीन वर्षभरातून कार्यक्रमसुद्धा आम्ही या संस्थेच्या माध्यमातून घेतच असतो.
काय होतं की संविधानाच्या बाबतीमध्ये अनेक प्रमाद समाजामध्ये निर्माण झालेले आहेत आणि ते जाणीवपूर्वकसुद्धा निर्माण केलेले आहेत. म्हणजे संविधान ज्यांनी लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या समाजाचे त्या समाजासाठी त्यांनी लिहिलं अशी एक वदंता कायमस्वरूपी आपल्याला ऐकायला मिळत असते. संविधान म्हणजे केवळ वकिलांच्यासाठीचं म्हणून ते पुस्तक मार्गदर्शक स्वरूपातलं आहे असा सुद्धा त्याच्याबद्दलचा एक गैरसमज लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. संविधान म्हणजे राज्यकर्त्यांच्यासाठी मार्गदर्शन असणारी असणारा एक ग्रंथ आहे असं सुद्धा आपल्याला ठिकठिकाणी ऐकायला मिळतं. संविधान म्हणजे कायद्याचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक महत्त्वाचा ग्रंथ म्हणून सुद्धा अशी एक चुकीची समजूत समाजामध्ये या लोकांनी जाणीवपूर्वक प्रेरित केलेली आहे. खरं तर जो देश या सगळ्या एकात्म भावनेला पुढं घेऊन जातो त्याचं कारण म्हणजे आपलं संविधान आहे. आणि मग या संविधानाच्या बाबतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये जे काही प्रमाद निर्माण झालेले आहेत त्याला शह देण्यासाठी म्हणून ज्या काही वेगवेगळ्या यंत्रणांनी इथं काम करत आहेत त्याच्या अगोदरच दोन हजार चौदा पंधराच्या आसपास आम्ही भोर तालुक्यातलं लवेरी नावाचं जे गाव आहे तसा एक प्रयोग केला की शंभर टक्के संविधान साक्षर करण्याचा. आणि ते शंभर टक्के संविधान साक्षर करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर तीनशे पंच्याण्णव कलमं लोकांना सांगायची, पाठ करायची, घोकंपट्टी करून घ्यायची असा अजिबात त्याचा हेतू नव्हता. नाही, संविधानाच्या बद्दलची जाणीव निर्माण होणं संपूर्ण समाजाला, तर ती जाणीव कशाच्या पातळीवरती होऊ शकते, तर चुलीपुढं काम करणाऱ्या गृहिणीला तिच्यावरती जेव्हा अन्याय होतो, अत्याचार होतो किंवा तिच्या बाबतीमध्ये जे काही समस्या निर्माण होतात त्या आर्थिक स्वरूपाच्या असतील, कौटुंबिक स्वरूपाच्या असतील, सामाजिक स्वरूपाच्या असतील, त्या सगळ्यांचा निपटारा करणारं अखेरचं शस्त्र काय आहे तिच्यासमोर, तर ते संविधान आहे. संविधानाच्या माध्यमातूनच तिला तिच्या समस्यांचा निपटारा करता येऊ शकतो. शेतकरी जेव्हा शेतामध्ये काम करत असतो त्याच्यासमोर जे काही प्रश्न निर्माण होत असतात त्याच्याबद्दलच्या आर्थिक बाबींच्या बाबद बाब बाबतची जेव्हा समस्या निर्माण होते त्यावेळीसुद्धा त्याला उत्तर अंतिम काय असतं तर संविधान असतं. विद्यार्थी शाळेमध्ये जात असताना, एखादा तरुण कॉलेजमध्ये शिकत असताना शैक्षणिक क्षेत्रामधल्या सुद्धा अंतिम समस्येचं उत्तर हे संविधान असतं. चुलीपासून ते पार देशाच्या सीमेपर्यंत काम करणाऱ्या प्रत्येक माणसाच्या जीवनामधला संविधानाचा जो भाग आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण ठिकठिकाणी ज्यावेळी तुम्ही काही न्याय मागायला जाता आणि ज्यावेळी तुम्ही माणसं ज्यावेळी आपण अपसेट होतो त्या दरम्यानच्या काळामध्ये संविधान काम करायला सुरुवात करतं आणि संविधानाच्याच माध्यमातून सगळ्या माणसाला व्यवस्थितपणे न्याय मिळू शकतो. ही न्यायाची जी भूमिका आहे ती भूमिका त्याचं स्वरूप बदललेलं असेल किंवा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ते अवतरत असेल, पण खऱ्या अर्थानं अंतिम उत्तर जे काय आहे ते उत्तर हे संविधानामध्ये आहे. मधल्या काळामध्ये ज्यावेळेस अमेरिकेमध्ये एक पेच निर्माण झालेला होता आणि समसमान एका उमे म्हणजे उमेदवार दोन उमेदवार राष्ट्रपतीची निवडणूक लढवत असताना समसमान मतं पडली, त्यावेळी अमेरिकेच्या पुढे एक पेच निर्माण झाला आणि तो पेच नेमका असा सोडवायचा कसा, अशी जेव्हा भूमिका निर्माण झाली त्यावेळी जगभरातल्या संविधानाचा अभ्यास करत असताना भारतामधल्या संविधानामध्ये याची तरतूद काय आहे असे अमेरिकन प्रशासनाने जेव्हा अभ्यास केला त्यावेळी त्यांना असं लक्षात आलं की अशा काळामध्ये तिथला जो सभापती आहे तो निर्णायक मत कुठे ना कुठे देत असतो. ते मत अमेरिकेनं स्वीकारलं आणि तो पेच सोडवलेला होता. म्हणजे संविधान हे केवळ भारतामध्ये काम करते असं नाही, जगभरातल्या ज्यावेळेस अशा काही कॉम्प्लिकेट कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात त्यावेळी भारतीय संविधान त्यांना निश्चितपणानं मार्गदर्शन करतं. आणि भारतामध्ये तर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं हे संविधान आहे, ते कुठले जात, धर्म, पंथ, कुठला व्यवसाय, कुठलं क्षेत्र याच्या पलीकडे जाऊन काम करत असतं. हे गैरसमज जे आहेत ते पहिल्यांदा आपण जाणीवपूर्वक लोकांच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजेत. म्हणजे मग संविधानाची जी उपयुक्तता आहे ते आपल्या सगळ्यांच्या ध्यानात येईल आणि आपल्या सगळ्यांचंच मुळात काम आहे की संविधानाच्या बाबतीमधली ही जी यथार्थता आहे त्याच्याबद्दलची जी जागरूकता आहे ती समाजापर्यंत पोचवली पाहिजे. मग खऱ्या अर्थानं संविधानाच्या बाबतीतला जो काही प्रमाद निर्माण होतो आहे तो मला असं वाटतं निखळून पडेल आणि आपणच या संविधानाचं मूल्य जर टिकवून ठेवलं तर सर्वांना त्या निमित्तानं सामाजिक स्वरूपाचा न्यायसुद्धा मिळेल अशी आमची एक खात्री आहे संस्थेची. आणि त्याच्यासाठीच आम्ही संविधान मूल्यांचा जास्तीत जास्त विचार आणि प्रचार प्रसार करत आहोत. धन्यवाद.